नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आईबापातून वेगळे राहून आईबापाला दुःखी कष्टी करत वृद्धाश्रमात पाठविणाऱ्या मुलांवर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे. जन्म घेतला आईबापाच्या पोटी तरी मुलांना आईबापाचे ओझं का वाटावे? त्यांनीच का जिवंतपणीच डोळे मिटावे? आणि डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? ओझं का वाटावे? घडविले, वाढविले, शिकविले ज्यांनी, त्यांच्याच डोळ्यात अश्रू का तरळावे? त्यांच्याच डोळ्यात अश्रू का तरळावे? अंधारल्या डोळ्यात दुःख का दिसावे? अंधारल्या डोळ्यात दुःख का दिसावे? आणि डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? ओझं का वाटावे? पोरं बापाच्या संपत्तीचे मालक होणारे, शिकून सवरून विदेशी कामाला जाणारे, शिकून सवरून विदेशी कामाला जाणारे, त्यांनी देणं उपकाराचं का विसरावे? त्यांनी देणं उपकाराचं का विसरावे? आणि उतरवयी आईबापाला वृद्धाश्रमी का पाठवावे? वृद्धाश्रमी का पाठवावे? डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? जे बालपणी ढाल बनवून सांभाळत होते, अशाच आईबापाच्या प्रेमाचे ऋण निरंतर फिटावे. अशा आईबापाच्या प्रेमाचे ऋण निरंतर फिटावे. जन्मोजन्मी मला हेच मायबाप भेटावे. जन्मोजन्मी मला हेच मायबाप भेटावे आणि जन्मोजन्मी त्यांचे ऋण फिटावे. आणि डोळ्यांस पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यांस पापण्यांचे ओझं का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझं का वाटावे? तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कविता आवडल्यास कवितेला शेअर करा. टिप्पणी करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, आईवडिलांची काळजी घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.